नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. संभाजीनगरमध्ये मराठा समाज आक्रमक, मनोज जरांगे पाटील यांना विरोध करणाऱ्या डॉक्टरला फासले काळे, वातावरण तापण्याची शक्यता. एकनाथ शिंदेंचा कोल्हापूर दौरा वादात, दौऱ्याआधीच कोल्हापूर बंदची हाक, मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवण्याचा इशारा. शरद पवारांचा पाठिंबा कोणाला, मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीला की ओबीसी बांधवांच्या भूमिकेला, वंचित बहुजन आघाडीचा थेट सवाल. आता गाफील राहू नका, खोटे पसरविणाऱ्यांना सडेतोड उत्तर द्या, लोकसभेत झाले ते झाले, मुख्यमंत्री शिंदेंचा कार्यकर्त्यांना कानमंत्र. बीजेपी नेत्या पंकजा मुंडेंविषयी आक्षेपार्ह पोस्ट, पोलिसात अल्पवयीन आरोपीवर गुन्हा दाखल, समर्थकांची जिंतूर बंदची हाक. राज्यात दंगली घडवण्याचा भुजबळ यांचा डाव, या वयात मराठ्यांची नाराजी ओढून घेऊ नका, मनोज जरांगेंचा छगन भुजबळांवर हल्ला. भाजप शिंदे गटामुळेच पुण्याची बदनामी, शहराची आता ड्रग्ज व पबचे माहेरघर अशी ओळख, जयंत पाटलांची सत्ताधाऱ्यांवर टीका. जातीपातीचे विष पेरणाऱ्या नेत्यांना दूर ठेवा, राज ठाकरे यांचे महाराष्ट्राला आवाहन, उद्धव ठाकरेंच्या बिनशर्त टीकेकडे केले दुर्लक्ष. आणि शरद पवारांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर मौन बाळगलं, लक्ष्मण हाकेंनी व्यक्त केली खंत, तरुणांना आवाहन केले, सकारात्मक परिणामाचा दावा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. गेल्या दोन तीन महिन्यांपासून धारूर तालुक्यातील तेलगाव येथे विजेची समस्या भेडसावत होती. गावातील सिंगल फेज डीपीचे डबे जळाल्याने अख्ख्या उन्हाळ्यात तेलगाव ग्रामस्थांना विजेअभावी उकाड्याचा त्रास सहन करावा लागला. याबाबत वीज कंपनीच्या संबंधित अधिकाऱ्यांना सांगूनही ते दखल घेत नसल्याने वैतागून तेलगाव येथील ग्रामस्थ येथील उपविभागीय वीज कार्यालयासमोर उपोषणास बसले होते. गावातील वीज पुरवठा पूर्ववत सुरळीत झाल्याशिवाय तसेच तेलगाव स्वतंत्र फीडर झाल्याशिवाय आणि अन्य मागण्या मान्य झाल्याशिवाय उपोषण आंदोलन मागे घेण्यात येणार नाही असा कडक निर्णय तेलगाव ग्रामस्थांनी घेतला. त्यामुळे वीज कंपनीच्या संबंधित अधिकाऱ्यांना तेलगावकरांच्या मागण्या पूर्ण करण्याशिवाय पर्याय नव्हता. शेवटी सर्व मागण्या मान्य केल्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतरच सदरील उपोषण आंदोलन मागे घेण्यात आले. या आंदोलनामध्ये सर्व पक्षीय कार्यकर्त्यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. झुंजार नेता लाईव्हसाठी बालाप्रसाद जाजू, तेलगाव. आष्टी येथील राज मोटर्सचे मालक प्रवीण बबनराव काकडे यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने अहमदनगर येथील इम्पल्स हॉस्पिटल येथे उपचार सुरू असताना रविवारी पहाटे दुःखद निधन झाले.
प्रवीण काकडे हे किनी येथील शेतकरी कुटुंबातील एक होतकरू तरुण होते. ते आष्टी शहरात गेल्या अनेक दिवसांपासून राज मोटर्स नावाने दुचाकी शोरूमचा व्यवसाय करत होते. शनिवारी दुपारी अचानक दुखायला लागले, त्यामुळे डॉक्टर मोराळे यांनी त्यांना पुढील उपचारासाठी अहमदनगरला घेऊन जाण्याचे सांगितले. अहमदनगर येथील डॉक्टर संदीप गाडे यांच्या इम्पल्स हॉस्पिटलपर्यंत पोहोचले. मात्र शनिवारी पुन्हा दुपारी त्यांना मोठा झटका आला. उपचार सुरू असतानाच रविवारी पहाटे चार वाजता त्यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या अंत्यविधीस सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. झुंजार नेता लाईव्हसाठी उत्तम बोडखे, आष्टी. अंबाजोगाई तालुक्यातील मुडेगाव येथील वंदना बाळासाहेब भंडारे वय अडोतीस वर्षे व जवळगाव येथील वैशाली केशव होळकर वय अठ्ठावीस वर्षे या दोन महिला आपल्या नातेवाईकांसह अंबाजोगाई येथून पिकअपने आळंदी येथे देवदर्शन व पुणे येथील भावाच्या घराच्या वास्तुशांती कार्यक्रमासाठी काल रविवार दिनांक तेवीस जून रोजी रात्री पुण्याकडे निघाल्या होत्या. अंबाजोगाईहून केजकडे येणाऱ्या रस्त्यावरील चंदन सावरगावपासून काही अंतरावर असलेल्या पेट्रोल पंप व मोर्या हॉटेलच्या दरम्यान त्यांची पिकअप लघुशंकेसाठी रस्त्याच्या कडेला उभी केली. यावेळी पिकअपमधून उतरून वंदना भंडारे व वैशाली होळकर या दोघी रस्ता ओलांडून जात असताना केजकडून अंबाजोगाईकडे भरधाव वेगाने चाललेल्या अज्ञात पिकअपने या दोघींना जोराची धडक देत पिकअप निघून गेले. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या वंदना भंडारे व वैशाली होळकर या दोघींना उपचारासाठी केज येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी डॉक्टर समाधान घुगे यांनी त्यांची तपासणी करत त्यांना मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच गस्तीवर असलेले युसुफ वडगाव ठाण्याचे सहाय्यक फौजदार अमजेद सय्यद आणि जमादार आतार यांनी घटनास्थळी भेट दिली. बीड शहरातील एका व्यापाऱ्याला टेलिग्राम ॲपवर टास्क म्हणजेच ऑनलाईन पद्धतीचे एक दोन मिनिटाचे काम देऊन वेळोवेळी पैशांची मागणी करत तब्बल आठ लाख पंच्याऐंशी हजार रुपयांची फसवणूक केली. राज कायल व साहिल बन्सल यांनी बीड येथील व्यापारी अनिल फुलचंद बिराजदार यांना टेलिग्राम या मोबाईल ॲपवर प्रति टास्क पन्नास रुपयांचे आमिष दाखवले. तसेच वेळोवेळी पैशांची मागणी करून एकूण आठ लाख पंच्याऐंशी हजार रुपयांची फसवणूक केली. या प्रकरणी राज कायल व साहिल बन्सल तसेच टेलिग्राम लिंक धारक यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक डी बी गात हे करत आहेत. संस्कृत विषय घेऊन आम्ही बनलो सुपरस्टार. दहावी बोर्डाच्या निकालात जेव्हा संस्कृत विषय घेतलेले एकोणतीस पैकी चोवीस विद्यार्थी पंच्याण्णव गुणांच्या पुढे गुण घेतात, ज्यामध्ये सात विद्यार्थ्यांना शंभरपैकी शंभर गुण, दोन विद्यार्थी नव्याण्णव गुण, सहा विद्यार्थी अठ्ठ्याण्णव गुण, पाच विद्यार्थी सत्त्याण्णव गुण, दोन विद्यार्थी शहाण्णव गुण आणि दोन विद्यार्थी पंच्याण्णव गुण घेतात, तेव्हा आपोआपच या विद्यार्थ्यांच्या तोंडून अशा प्रकारचे उद्गार निघतात. प्रगती विद्यालय बालेपीर बीडचे संस्थाचालक श्री रामकृष्ण बांगर, मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर सर्व कर्मचाऱ्यांनी या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आणि इयत्ता दहावीच्या सर्वच विद्यार्थ्यांनी संस्कृत विषय घ्यावा असे आवाहन केले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.